श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा संदेश पाठवत आहे. काही वेळ काढून हा स्वामींचा संदेश नक्की ऐका. तुमच्या आयुष्यात काही ताणतणाव असतील, समस्या असतील तर त्या नक्कीच दूर होतील. स्वामी म्हणतात, माझा आशीर्वाद तुला प्राप्त होईल. तू थोडा वेळ काढ, तणावातून बाहेर पडून निघ आणि हा संदेश पूर्ण ऐक आणि बघ, तुला चमत्कार जाणवेल. तुझे सर्व आयुष्यच बदलेल. तुला काहीतरी गोड बातमी मिळणार. तुझे चांगले दिवस सुरू होणार. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. हा संदेश जीवनातील सर्व अडीअडचणी दूर करतील. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी खाली कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, मनुष्य जन्म दुर्लभ आहे. हा जन्म प्राप्त होणे हे पूर्वकर्माचे फळ आहे. आपल्या शरीरात, मनात नाना प्रकारचे दोष असतात. हा दोष आपला नसून तो जन्मकाळचा गुणदोष आहे. जन्माला येणे हे आपल्या हातात नाही, ती ईश्वरी सत्ता आहे. मानवी जीवनात जर ईश्वर भक्तीची आवड असेल व त्याच सद्गुरूंची भेट झाली तर दुधात साखरच समजावी. प्रत्येकाने रोज काही काळ तरी ईश्वर चिंतनात घालवावा. काहीतरी कर्म करावे. पुढे पुढे त्या कर्माची सवय लागते. तो एक कर्तव्याचाच भाग होतो. कर्तव्य म्हणूनच कर्म करीत राहावे. क्षणाक्षणाला आपण मृत्यूच्या जवळ जात असतो. आपण नित्यच मृत्यूच्या छायेत असतो. त्याचे स्मरण ठेवून जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत ईश्वरी भक्ती करावी. प्रत्येकाला आपली काय पात्रता आहे हे माहीत असते. उत्तम विचार सुचत नसतील, मन नेहमी अस्थिर असेल तर ते आपल्यातील दोष आहेत. हे दोष दूर करण्यासाठी सद्गुरूंच्या दर्शनाला जावे. त्यांनी सांगितलेली उपासना करावी. उपासना जर योग्य घडत असेल तर मनात अविचार कधीही येणार नाहीत. मन शांत राहील, कोणाचा मत्सर घडणार नाही. मोक्षाची प्राप्ती व्हावी म्हणूनच मनुष्यजन्म प्राप्त झालेला आहे, याची नेहमी आठवण ठेवावी. सद्गुरूंच्या दर्शनाने आपले दोष लक्षात आल्यावर ते साफ करता येतात.
आणि आपल्याला अधिकाधिक ईश्वर सानिध्य लाभते. काही लोकांची कल्पना असते की ईश्वरी उपासना केल्याने पैसा मिळेल, प्रपंचात सुख लाभेल. ही कल्पना चुकीची आहे. आपली जसजशी आध्यात्मिक प्रगती होईल तशा या गोष्टी आपोआप मिळत राहतील, पण परमार्थ आपोआप घडत नाही. परमार्थ हा प्रयत्नाने व प्रपंच हा दैवाने सिद्ध करावयाचा असतो आणि माणूस नेमके उलटे वागतो व त्यामुळे कष्टी होतो. पैसा मिळविणे हे जीवनाचे उद्दिष्ट नाही, तर चांगल्या पद्धतीने जीवन जगणे, जीवनात आनंद निर्माण होणे, ईश्वरी अनुभव येणे व हळूहळू मोक्षप्राप्तीचे जे अंतिम लक्ष आहे त्या मार्गावर वाटचाल करणे, यातच जीवनाची पूर्तता आहे. हेच जीवनाचे खरे उद्दिष्ट आहे. भौतिक गोष्टीपासून मिळणारे सुख व आनंद हा कधीही शाश्वत स्वरूपाचा नसतो. या साधनांनी तुमची करमणूक होईल, परंतु त्याने मन शांती मिळणार नाही. सद्गुरूंकडून मिळालेले सुख व आनंद हा शाश्वत आनंद असतो. तो ऐहिक जीवन सुखाचे करतोच, पण मोक्षप्राप्तीच्या वाटेवर हळूहळू हात धरून पुढे नेतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.